सर्व शिवभक्तांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. आज शिवजयंती आहे आणि सर्व सर्व संपूर्ण राष्ट्रभराच्या, संपूर्ण राष्ट्राच्या दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला आज मी त्रिवार मानाचा मुजरा करते आणि आपले भाषण सुरू करते. तुम्हाला माहीत आहे, एक सरदार आला होता संकट घेऊन स्वराज्यावरती. त्याचे नाव अफजल खान. काय नाव? अफजल खान. किती सैनिक घेऊन आला होता? चाळीस हजार. किती? चाळीस हजार. आलो अफजल खान. आणि आणि एक बरं सांगा बरं की अफजल खान आला तेव्हा महाराज कुठल्या किल्ल्यावरती? अफजल खान आला तेव्हा महाराज कुठल्या किल्ल्यावरती? प्रतापगड. आम्ही लगेच म्हणतो प्रतापगड. नाही हो, अफजल खान आला तेव्हा महाराज प्रतापगडवरती नाही आहेत, तर महाराज रायगडावरती आहेत. रायगडावरती काय करतात? महाराजांच्या प्रिय पत्नी सईबाई साहेब शेवटचा श्वास मोजत आहेत. सईबाई साहेब म्हणजे संभाजीराजांच्या मातोश्री आणि सईबाई साहेब संभाजीराजांच्या मातोश्री आहेत. आणि अफजल खानाचं पत्र महाराजांच्या हाती आला. पत्रात लिहिलं होतं की तुम्हाला जिंदा या मुर्दा बडी बेगम साहेबांना पेश करायला सांगितले. आणि दुसऱ्याच दिवशी सईबाई साहेबांचा मृत्यू झाला हो. आणि आपलं संभाजी, आपलं छोटूसं संभाजी राजा सईबाई साहेबांना म्हणतो का अगं आई उठ, अगं आई उठ, अफजल खान नावाचं संकट आलं, अगं आई उठ. पण आई सईबाई साहेब उठायला तयार नाहीत. सईबाई साहेब उठायला तयार नाहीत. देवाच्या घरी गेल्यात. या राजानं या राजानं आपल्या बायकोला शेवटचं बघून घेतले हो, आपल्या पोराला शेवटचं बघितलं आणि आणि हे प्रतापगडावरती गेला. आपला आईविना पोर झालेला आपला पोरग बघून राजा घोड्यावरती बसला आणि प्रतापगडावरती गेला. काय हो संकट आलं अफजल खान नावाचं. या राजानं या राजानं स्वतःचा संसार नाही केला, तर या माणसानं तुमचा संसार केला. या राजाने स्वराज्याचा संसार केला. म्हणून ताईंनो, तुमचा आणि माझा संसार फुलला याचं कारण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आहेत. महाराज निघाले, महाराज प्रतापगडावरती गेले आणि पत्र वाचला. पत्र लिहिला होता की जिंदा या मुर्दा. महाराजांनी लगेच पत्र नाही पाठवलं का ये तुला गोरेगावच्या चौकात भेटतो. नाही, प्रचंड संयम महाराजांनी त्यावेळी बाळगला. महाराजांनी पत्र पाठवला. महाराजांनी पत्र पाठवला. पत्रात काय लिहिलं? अफजल खान साहेबा. काय म्हणतात महाराज? अफजल खान साहेबा, आम्हाला तुमची भीती वाटते या, कृपा करून तुम्ही आम्हाला भेटायला प्रतापगडावरती याल. मुळबाग त्याला हरभराच्या झाडावर चढवलं आणि हे अफजल खान म्हणला हा मी येतो, आणि हा मी येतो. आणि अफजल खान चाळीस हजाराचा सैनिक, किती? चाळीस हजार सैनिक घेऊन अफजल खान प्रतापगडावरती यायला निघाला. त्याला वाटलं की अफजल खान आणि त्याला वाटलं अफजल खानाला वाटला की महाराज भिले आणि चाळीस हजाराच्या सैनिक घेऊन महाराज प्रतापगडावरती निघाले. आणि आणि महाराज महाराजांकडे त्यावेळी सैन्य होते फक्त वीस हजार. किती होते? वीस हजारच सैनिक होते. आता आता महाराजांच्या गनिमी कावा गुरिल्ला युद्धतंत्र सुरू झाला. महाराजांनी महाराजांनी प्रतापगडाच्या सर्व आजूबाजूच्या सर्व वाटा बंद केल्या, फक्त एकच वाट चालू ठेवली आणि त्या वाटेचं नाव रणतोंडीचा घाट. काय नाव? रणतोंडीचा घाट. रणतोंडी नावातच रणतोंडी, तो रडतच जाते, एवढं भयानक घाट. आणि आलो चाळीस हजार सैनिक अफजल खान आणि प्रतापगडाच्या दिशेने यायला लागला. आणि आणि महाराजांनी दुसरा डाव टाकला. अफजल खानाच्या हत्ती महाराजांनी विष घेऊन मारला. आणि शेवटी गैवरला मनात आज अफजल खान आणि प्रतापगडाच्या दिशेने यायला लागला. आणि त्या जे महाराजांचे चाळीस हजार सैनिक होते ते सुद्धा रणतोंडीच्या घाटाने यायला लागलं. आणि वीस हजार सैनिक तिथेच रडून रडून मेली आणि फक्त वीस हजारच सैनिक एक रायगडा प्रतापगडावरती आलं. महाराजांकडे किती सैन्य आहेत? वीस हजार. प्रताप अफजल खानाकडे किती उरलं? वीस हजार. एवढं बारीक निरीक्षण महाराजांनी केलं, एवढं बारीक प्लॅनिंग महाराजांनी केलं. शेवटी शेवटी महाराजांनी हे अफजल खानाच्या भेटीला काय उभारला? शामना उभारला. इतका भक्कम उभारला, इतका भक्कम उभारला त्याच्या शामनाच्या आत हिरे माणिक मोती लावले. का लावले? का लावले? की जसा अफजल खान शामनाच्या आत आला आणि जसा बसला त्यानं आजूबाजूचा परिसर बघितला. नेमकं विसरून गेला की आपण आलो तर आलो कशासाठी. मानसिक खच्चीकरण त्याचं केलं. आणि महाराजांनी आपले पाक कलाकार बोलावले. महाराजांनी आपले पाक कलाकार बोलावले आणि सांगितलं की याचं याच्या जेवणातील मात्रा कमी करा आम्ल पदार्थाची. का की आम्ल पदार्थ खाल्ला की माणसाचा राग वाढतो आणि हा माणूस प्रचंड तापत आहे, याच्या जेवणातील मात्रा कमी करा आम्ल पदार्थाची. त्याच्या जेवणातील आम्ल पदार्थाची मात्रा कमी करण्यात आली, त्याचा राग कंट्रोल करण्यात आला. आपल्या सह्याद्रीच्या शिवबा आपल्या सह्याद्रीच्या शिवबा प्रतापगडावरती निघाला, हा अफजल खानाच्या भेटीला निघाला. आज ते कदम, आज ते कदम. आणि बायको मरून फक्त दहा दिवस झाले हो. एक क्षणसुद्धा महाराजांचा विचलित झाला तुम्हाला वा वाचायला मिळत नाही. महाराज निघाले, एक एक पायरी चढून खाली आले. आता महाराजांनी वेळ निवडली दुपारचे बारा. बाराच का हो, संध्याकाळचे साडेसात का नाही? का तर अफजल खानाची छावणी खाली आहे आणि महाराज वरती आहेत. आणि दुपारचे बारा वाजता त्यांना सूर्य डोक्यावर असतो. आता याचा अर्थ काय, याचा उपयोग काय? सूर्य डोक्यावर असतो याचा अर्थ असा की अफजल खान सॉरी महाराज वरतून खाली अफजल खान काय काय करतो हे बघायचं म्हटलं तर त्याला स्पष्टपणे महाराजांना वरती दिसते. पण पण महा अफजल खान खालून वरती ही महाराज काय काय करतो हे बघायचं म्हटलं तर सरळ सूर्याची किरण सरळ त्या डोळ्यात जाते आणि त्याला वरचं काही दिसत नाही. एवढं बारीक प्लॅनिंग महाराजांनी केलं.
आणि महाराजांनी दुसरा डाव टाकला. महाराजांनी दुसरा टाकला तर तो कोणता होता की महाराजांनी दुसरी शिडी चढली आणि त्यांची भेट एका सरदाराशी झालं. त्या सरदारचे नाव काय? जीवा. नावातच जीवा. हा, त्यांचा जीव ज्यावरती तो जीवा महाला नावी समाजात त्यालाच का सोबत घेतलं? या पहिलं कारण इतिहासामध्ये सांगितलं जातं की जीवा महाला म्हणजे उत्कृष्ट दांडपट्टा चालवतो आणि त्या अफजल खानाकडं सय्यद बंडा नावाचा उत्कृष्ट दांडपट्टा चालक आहे आणि त्याचा दांडपट्टा थोपवायचा असेल तर सोबत घेतला जीवा महाला. महाराजांनी हे सोबत घेतला जीवा महाला. आणि आणखी एक कारण की अफजल खान जर संपूर्ण जीवन आपल्याच साताऱ्यामध्ये गेलं, प्रतापगडाच्या पायथ्याशी गेलं आणि शेजारच्या घरात काय चालतं काय शिस्त हे शेजाऱ्यालाच माहीत असते, म्हणून सोबत घेतला महाराजांनी जीवा महाला. महाराज निघाले, एक एक पायरी चढून खाली आले आणि महाराजांनी, तुम्हाला माहीत आहे की महाराजांची एक पत्नी आहे, तिचे एक वाक्य आहे, बकरीमध्ये नोंद आहे की मी माझ्या नवऱ्याचे पाय फक्त आयुष्यात दोनदाच बघितले हो. पहिल्यांदा ते म्हणजे हे महाराजांसोबत लग्न उभारल्यावरती आणि दुसऱ्यांदा महाराजांचे निधन झाल्यावरती. याच्यामध्ये मी महाराजांना बघितलंच नाही हो. का? कारण की या माणसानं का हो या माणसानं आयुष्याच्या क्षण आणि क्षण तुमच्यासाठी आणि समाजासाठी दिल्या, म्हणून राजानं तुमच्या आणि माझ्या घरात आज फोटोमध्ये पुसला जातो. हो, याचं कारण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. महाराजांनी सोबत घेतला जीवा महाला, अंगात घातला जिरटोप आणि अंगात घातला स अंगरक्षक आणि डोक्यावर जिरटोप घातला आणि एक सरदार महाराजांपाशी आला आणि हातातलं आम्लपत्र काढलं आणि त्यात एक हत्यार होता. आजपर्यंत आजपर्यंत महाराष्ट्राच्या नव्हे तर अखंड हिंदुस्थानाच्या लढाईत त्या हाताराचे कु कुठल्याही लढाईत उपयोग केलं नव्हतं आणि त्या हत्याराचे नाव आहे मराठी वाघांचे नख वाघनख. मराठ्यांनी महाराजांनी वाघनख हातात घातला आणि महाराज अफजल खानाकडे यायला निघाले. निघाले महाराज अफजल खानाच्या भेटीला आणि राजे तंबूत गेले. राजे शामण्याच्या आत आले आणि आज ते कदम आज ते कदम महाराज अफजल खानाच्या जवळ आले. अफजल खान उभा होता आणि म्हणून राहिला की आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ. आज ते कदम आज ते कदम महाराज अफजल खानाच्या जवळ गेले. पराकोटीचा संयम महाराजांनी त्यावेळी दाखवला. महाराज अफजल खानांनी महाराजांना आलिंगन दिले. मराठ्यांचा एक नियम आहे की मराठी कधी सामोरून वार करत नाही, मराठी कधी दगा करत नाही, मराठी कधी मागून वार करत नाही, पण यथा कदाचित मागून वार झाला तर त्याची कबर याच मातीत खोदल्याशिवाय राहत नाही. हा मराठ्यांचा नियम आहे. आणि मराठ्यांचा दुसरा नियम आहे की मराठे आम्ही चुकूनही मुंगीच्याही वाटेला जात नाही, आम्ही चुकूनही मुंगीच्याही वाटेला जात नाही, पण यथा कदाचित आमच्या जर वाटेला आलं तर त्याची कबर याच मातीत खोदल्याशिवाय राहत नाही. हा मराठ्यांचा नियम आहे.
महाराज झालं, अफजल खानने महाराजांना मिठी मारली, ही पहिल्यांदा आलिंगन दिलं आणि अफजल खानाने मा- महाराजांना दुसऱ्यांदा आलिंगन दिलं. दगा केला की अफजल खानाने आपली कटारमारी केली, महाराजांच्या पाठीवरती वार करायचा प्रयत्न केला. महाराजांनी ए महाराजांना पण महाराजांनी घातलं होतं तिलक, पण महाराजांनी आता आपल्या हाताला अंग हे बागनं काढलं आणि फुफसली पोटात आत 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 आतल्या घेऊन बाहेर आली. आणि अफजल खान म्हणला, हे अल्लाह, असं म्हणल्याबरोबर सय्यद बंडाचा हा, सय्यद बंडा अफजल खानचा सरदार तो आत आला आणि त्याने आपल्या दानपट्टा काढला. आपल्या दानपट्ट्याने शिवाजी महाराजांवर वार करणार तोपर्यंत राजांच्या जीवा तो आत आला. त्याने आपल्या दानपट्टा काढला, आपल्या दानपट्ट्याने शिवाजी महाराजांचा अ, श- सदैव बंडाचा दानपट्टा खाली काढला आणि इतिहास फुटफुटला की होता जीवा म्हणून वाचला शिवा. महाराज होता जीवा म्हणून वाचला शिवा. आता महाराज निघाले. हे कृष्णाजी भास्करने महाराजांवर वार केला. महाराजांनी कृष्णाजी भास्करचा वार खाली पडला आणि महाराज बाहेर आले. आता महाराज बाहेर आल्यावरती महाराजांनी ही सरदार मोजायला सुरुवात केली. एक दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौ चौदा चौदा कुठे आहे? कुठे आहे चौदावा? चौदावा होता संभाजी कावजी. हे इकडं अफजल खानाचं मानकं उभारलं होतं, उभा होऊन होता. तर महाराजांनी म्हणाले, महाराज म्हणाले हे की संभाजी तू एवढा धाडस कशासाठी केलात? संभाजी म्हणाला, राज्य तुम्ही वाघ नको खूपच लहा येडं मरतं की काय कोणास ठाऊ, ओ आणलं कापून येताना. हा, तर महाराज म्हणाले, संभाजी ही आम्ही आमच्या वाघनखाला पहिलं विषारी ही जहर लावून आलो होतं आणि ही विषारी जहर लावून आलो होतं. आज ना उद्या अफजल खान मरणारच होता. एवढं धाडस कशासाठी केला? आज उद्या जर तुमच्या जीवावर बेतला असता तर आम्ही तुमच्या आई मम्मी पप्पाला काय जबाब दिला असता? काय सांगितले हो? जगाच्या पाठीवरती पहिला असा राजा होऊन गेला. जगाच्या पाठीवरती पहिला असा राजा होऊन गेला.